कराओकेच्या माध्यमातून बेसूर गाणाऱ्या गायकांचा अमळनेर शहरासह सर्वत्र सुळसुळाट आहे. संगीत ऐकून मन आणि कान दोन्ही तृप्त होतात. त्यामुळे प्रत्येकाला गाणं ऐकावंसं वाटतं. सुमधुर गाणं ऐकू येत असताना प्रत्येकजण गाणे गुणगुणत असतो. मात्र आजकाल कराओकेच्या माध्यमातून बेसूर गाणाऱ्या गायकांचा फड तयार झाला आहे. त्यांना आपण बेसूर गातो हे माहीत असूनही स्टेजवर एवढ्या कॉन्फिडन्सने ते गाणे गातात की विचारूच नका. यांना कोणी सांगत कसं नाही हा प्रश्न आहे. पूर्वी बाथरूम सिंगर ही संज्ञा रूढ होती. गाता गळा नसला तरी आपण आपल्या बंद घरात गाणं गुणगुणणं हा अपराध नाही. मात्र कराओकेच्या माध्यमातून असे बेसुरे एकत्र येऊन सार्वजनिक कार्यक्रम घेऊ लागतात तेव्हा मात्र यांना कोणीतरी आवरायला हवं असंच वाटतं. हे बेसूर आवाजात गाणं म्हणत असताना व्हिडिओ रेकॉर्डिंग करून त्याला सोशल मीडियात व्हायरल करून सवंग लोकप्रियता मिळवू पाहतात. मात्र त्या व्हिडिओखाली येणाऱ्या कमेंट्स जर आपण पाहिल्या तर यांची पूर्ण इज्जत घेतलेली असते. तरीही निर्लज्जपणे स्वतः लायक नसताना गायक म्हणून सिद्ध करण्यात त्यांचा आटापिटा हा वाखाणण्याजोगा असतो. तेव्हा मित्र हो, हे बेसूर गायक आपल्या आजूबाजूला जर असतील तर यांना थोडा रियाज करायला सांगा, अन्यथा यांचे हे बेसूर ऐकून आपल्या कानातून रक्त बाहेर पडू लागेल. त्यामुळे यांना आवरा. ज्यांचा गळा चांगला असेल त्यांनी प्रयत्न केला तर त्याला प्रोत्साहन देणे आपले कर्तव्य जसं आहे, तसेच जे बेसूर आहेत त्यांना थांबवणं हे देखील आपले कर्तव्य आहे, हे आपण विसरू शकत नाही.